निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत आहे. एकदा निसर्गात आजूबाजूला निरखायची सवय लागली की अनेक नवीन गोष्टी आपल्यासमोर आपोआप येऊ लागतात. ज्यांचं लहानपण गावाकडे किंवा निसर्गाच्या सान्निध्यात गेलंय त्यांनी तर शाळेच्या वयात असं बरंच काही पाहिलेलं, अनुभवलेलं असतं. त्या आठवणी मनात साठवलेल्या असतात. काळाच्या ओघात त्या विस्मरणात जातात, पण कुठल्याही वयात अचानक त्या समोर येतात आणि ते लहानपणीचं कुतूहल पुन्हा जागं होऊन जातं. निसर्गातली कीटकांची दुनिया तर अगदी वेगळीच आहे. किडे, कीटक हे निसर्गात सगळ्यात जास्त संख्येने असलेले जीव आहेत. त्यांच्याविषयी माणसाला हजारो वर्षांपासून कुतूहलही आहे. पण एखादा कीटक दिसला की आपण मात्र त्याला झटकून पुढे जातो. त्यातल्याच काही किडे आणि कीटकांचा हा एक धांडोळा. थोडं कुतूहल आणि थोडं निरीक्षण असलेल्यांना हे असं पान अनेकदा दिसलेलं असेल. हे आहे leaf mining worm नावाच्या कीटकाने केलेला उद्योग. पानावर रांगोळी काढल्याप्रमाणे पांढऱ्या वाकड्या तिकड्या दिसणाऱ्या जाड रेषा म्हणजे हा किडा पानात शिरून पान खात जातो. त्या ठिकाणचं हरितद्रव्य खाल्ल्याने पानावर अशी पांढरी नक्षी तयार होते. मायमिंग वर्म हा डोळ्याला सहजासहजी न दिसणारा किडा आहे. काही जातीचे पतंग म्हणजे मॉथ्स आणि काही जातीच्या माशा म्हणजे फ्लाईज यांची मादी असे योग्य झाड निवडून त्याच्या पानांवर अशी पारदर्शक चमकणारी अंडी घालतात. अंड्यातून बाहेर येणारी अळी पानाला भोक पाडून पानाच्या आवरणात शिरून पानं खायला सुरुवात करते. पानातील सेल्युलोज टाळून इतर ऐवज खाते. पानाच्या आवरणाखाली त्या अळ्या लपल्यामुळे शत्रूपासून त्यांचं संरक्षण होतं. अळी पान खात जशी जशी पुढे सरकत जाते तसतसा तिच्या विष्ठेमुळे पांढरा पडलेला पानाचा भाग दिसायला लागतो. या पांढऱ्या रेषेंच्या पॅटर्नवरून तज्ज्ञांना आणि अभ्यासकांना पानात कोणती अळी आहे हे समजतं. त्या ठिकाणचं क्लोरोफिल नष्ट झाल्याने पान सूर्यप्रकाशापासून अन्न तयार करू शकत नाही आणि त्यामुळे अळी शिरलेलं पान झाडाच्या दृष्टीने निरुपयोगी ठरतं. अशा रोगट पानांमुळे झाडाची वाढही खुंटते.
महाराष्ट्रातले शेतकरी ह्या अळीला नाग अळी ह्या नावाने ओळखतात. पानावर नागमोडी नक्षी काढते म्हणून तिला नाग अळी म्हणतात. आपल्या आजूबाजूला निसर्गात अशा अनेक घडामोडी चालू असतात. प्रत्येक वेळी आणि प्रत्येकाला त्याच्याकडे शास्त्रीय दृष्टीने पाहता येणार नाही, पण जाता जाता निसर्गातल्या अशा गोष्टींकडे कुतूहल आणि सौंदर्य दृष्टीने पाहण्याची सवय केली तर त्यातला आनंद आपल्याला नक्की शोधता येतो. असाच लहानपणीच्या कुतूहलाचा पण थोडा अद्भुत वाटणारा अजून एक प्रकार म्हणजे मोळी किडा. उन्हाळ्याच्या दिवसात रखरखीत माळावर बोरी बाभळीचे काटे तुडवीत ज्यांनी खेळलंय त्यांनी माळावरच्या काट्याकुट्यात किंवा शेताच्या कडेला असलेल्या बाभळीच्या झाडावर बाभळीचेच काटे वापरून शंकूच्या आकाराचे 1.5-2 इंचाचे असे पुंजके पाहिलेले असतात. हे पुंजके म्हणजे एका अळीचं ते घरटं असतं. ते असं लटकलेलं दिसतं. लाकडाच्या मोळीसारखे दिसणारे हे घरटं म्हणजे Bag Worm नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका पतंगाची ती अळी असते. ती झाडाशी आणि त्या परिसराशी एकरूप झाल्यानं तिचं शत्रूपासून संरक्षण होऊन जातं. कधी कधी जोरदार वाऱ्यामुळे ह्या मोळ्या दुसरीकडे फेकल्या जातात. एकाच ठिकाणी आळ्यांची गर्दी होऊ नये आणि सर्वांना पुरेसं अन्न मिळावं यासाठी सुद्धा निसर्गाने केलेली ही योजना असावी. ज्या झाडावरती जन्माला येते त्या झाडाचीच साधन सामग्री वापरून स्वतःभोवती असं हे सुरक्षा कवच बनवते आणि त्यात राहूनच झाडाची पानं खायला सुरुवात करते आणि एखाद्या फांदीच्या टोकाला ते घर घट्ट करते आणि त्यात ती अंडी घालते. अंड्यातून बाहेर आलेल्या अळ्या संरक्षक कवचाच्या मागच्या बाजूला असलेल्या छिद्रातून बाहेर येतात आणि आपल्या तोंडातून निघणाऱ्या लाळेने फांदीला किंवा पानाला लटकवून घेऊन पुन्हा आपलं वेगळं घरटं तयार करतात. या कोशातून नर पतंग जन्माला आल्यावर तो बाहेर येऊन आपल्या पंखांच्या साहाय्याने उडून जातो. मादी मात्र आयुष्यभर आपल्या ह्या सुरक्षा कवचातच राहते. तिला पंख फुटत नाहीत. नर आणि मादीचं मिलन झाल्यावर नर मरतो आणि त्या कवचातच अंडी घातल्यावर मादी प्राण सोडते. अशी ही अद्भुत अळी निसर्गात भटकताना समोर येते आणि तिचं जीवनचक्र डोळ्यासमोर उभं राहतं.
पावसाळ्यात जेव्हा रानफुलांना बहर येतो त्या दिवसात तेरड्यासारख्या दिसणाऱ्या रानात दिसणारा हा हमखास प्रकार म्हणजे थुंकी किडा, स्पिटलबग किंवा फ्रॉग हॉपर. पावसाळ्याच्या अखेरीला सगळा सह्याद्री रानफुलांनी नटतो. माळरान आणि रस्त्याच्या आजूबाजूच्या गचपणात बाजूच्या झुडपांच्या बेचक्यात दिसणारा हा थुंकी किडा. लहानपणी अशा गचपणातून फिरताना याचं मोठं कुतूहल होतं. जवळ जाऊन ती थुंकी पाहिल्यावर पटकन बाजूला व्हायचो. नंतर आजूबाजूलाही पाहिलं की अनेक झुडपांवर अशी थुंकी दिसायला लागायची. प्रश्न पडायचा, या रस्त्यावर अशा अडगळीच्या ठिकाणी येऊन असं काडीच्या बेचक्यात येऊन कोण थुंकतं? त्या वयात ते सोडून द्यायचो, पण त्यातलं कुतूहल मात्र अजून जागं होतं. त्या थुंकीसारख्या दिसणाऱ्या पदार्थाचं नीट निरीक्षण केल्यावर लक्षात येतं, एखादी बाजूला पडलेली काडी घेऊन तो फेस जर हलवला तर आतला किडा बाहेर येतो. थुंकण्याच्या या सवयीचा या किड्याने आपल्या संरक्षणासाठी उपयोग करून घेतलेला असतो. सिकाड्याच्या जातीचा हा कीटक उंच आणि लांब उड्या मारतो, म्हणून त्याला फ्रॉग हॉपर या नावाने ओळखतात. थुंकी किडा झाडातील रस पिऊन आपली उपजीविका करतो. त्याच रसापासून तो आपल्याभोवती पांढऱ्या रंगाचं हे थुंकीसारखं दिसणारं असं कवच तयार करतो. थुंकी किडा स्वतःभोवती हा जो फेस तयार करतो त्याला उग्र वास आणि कडवट चव असते. त्याचा उपयोग त्या किड्याला शत्रूपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी होतोच आणि या फेसामुळे त्याचं थंडी आणि उष्णतेपासूनही रक्षण होतं. अशा ह्या विलक्षण घटना निसर्गात पावलोपावली घडतच असतात. आपण त्याच्याशी किती जवळ जातो यावर आपलं आणि निसर्गाचं नातं घट्ट होत जातं. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा.